आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दर्गा दायरा परिसरात महत्त्वपूर्ण बैठक संपन्न. अनेक प्रतिष्ठित नागरिक उपस्थित. दर्गा दायरा परिसरात आज झालेल्या निर्णायक बैठकीत मुकुंदनगरच्या राजकारणात नवा अध्याय सुरू झाला. उपस्थित नागरिकांनी एकमुखाने सुफियान शेख यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त करत आगामी महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक चार मुकुंदनगरमधून त्यांच्या उमेदवारीसाठी एकमत दर्शवले. या निर्णयानंतर राजकीय वर्तुळात उत्सुकतेचं वातावरण निर्माण झालं आहे. आता सुफियान शेख कोणत्या पक्षातून किंवा पॅनलमधून रिंगणात उतरणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. या खास बैठकीत परिसरातील विकास, स्वच्छता, पाणी पुरवठा आणि मूलभूत सुविधांच्या उभारणीसंदर्भात सखोल चर्चा झाली. नागरिकांनी आपल्या समस्या स्पष्टपणे मांडल्या आणि त्या सोडवण्यासाठी एकत्रित प्रयत्न करण्याचा निर्धार व्यक्त केला. या बैठकीस अनेक प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. सर्वांनी नगरच्या प्रगतीसाठी एकत्र काम करण्याचं वचन दिलं. या संपूर्ण चर्चेच्या केंद्रस्थानी तरुण, ऊर्जावान आणि लोकसंग्रही नेता सुफियान शेख होते. नागरिकांशी सातत्याने संपर्क ठेवत त्यांच्या अडचणी ओळखून उपाययोजना करण्याची त्यांची कार्यशैली यामुळे त्यांच्याबद्दलचा विश्वास अधिक दृढ झाला आहे. त्यामुळे या बैठकीत त्यांच्याच नावावर सर्वानुमते शिक्कामोर्तब झाले. बैठकीदरम्यान सुफियान शेख यांनी सांगितले की जनतेच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. दर्गा दायरा परिसराचा सर्वांगीण विकास, स्वच्छता आणि सर्वसमावेशक प्रगती हेच आमचं ध्येय आहे. त्यांच्या या शब्दांना उपस्थित नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
आज दर्गा दायरा येथे सुफियान शेख यांना येत्या निवडणुकीमध्ये उभं करण्यासाठी व निवडून देण्यासाठी एक सभा जाहीर जाहीर सभा बोलवली होती. माझा परिचय सुफियान शेख याच्याशी किमान वीस ते पंचवीस वर्षापासून आहे. मी बघ माझा स्वतःचा परिचय असा आहे की मी स्वतः माजी सैनिक आहे आणि या मुकुंदनगरशी खूप जवळ जवळीक आहे माझी. तर माझा असा विचार आहे की ज्या धडाडीने सोफियान शेख हा काम करतो आणि ज्या धडाडीने प्रत्येकाच्या मदतीला धावतो, ज्या धडाडीने तो आपले कार्य पूर्ण करतो, तर या ठिकाणी सभा जी झाली, सगळ्यांनी एकमताने असं जाहीर केलं की सोफियान शेख हा खूप चांगला नेता राहील आणि तो आपल्या सगळ्या समाजाला, मुस्लिम बांधवांना आणि इतर सगळ्या बांधवांना, हिंदू बांधवांना, सगळ्यांना एकत्र घेऊन चालण्याची त्याच्यामध्ये पूर्ण क्षमता आहे. आणि हा विचार करून दर्गा दायऱ्यामध्ये सर्वांनी मिळून हा निर्णय घेतला आहे की सोफियान शेखला येणाऱ्या निवडणुकीमध्ये नगरसेवक म्हणून जाहीर केलेला आहे.
अहमदनगर महानगर पालिका के हमारे नवे उभरते सितारे सुफियान शेख, इसको हमने दरगाह दायरे के जानिब से हमारा एक नया कैंडिडेट ऐसा हमने घोषित किए और हम सब मिलकर मुकुंद नगर दरगाह दायरा मिलकर हम सब मेहनत कर कर इंशाल्लाह उसको हम निवड़ के लेके आएंगे। और हमारी ऐसी अपील है कि ये नौजवान बच्चे को सबने सिर आंखों पर उठाकर सबने उसको निवड़ के देना, ऐसी हमारी आप लोगों से इल्तिजा है। और।
नमस्कार. आज दिनांक नऊ रोजी दर्गा दायरा येथे एका सभेचं आयोजन करण्यात आलं होतं दर्गा दायरा वासियांकडून. तर अ, त्यामध्ये असं ठरलं आहे की एक नवा चेहरा सोफियान याला प्रभाग क्रमांक चारसाठी दर्गा दायरा येथून एक अ, संधी द्यावी असं पूर्ण गावकऱ्यांच्या वतीने संमतीने असा प्रस्ताव ठेवला होता सोफियान यांनी, का त्यांना पण एक काम करण्याची इच्छा आहे पूर्ण समाजासाठी, पूर्ण मुकुंदनगर वासियांसाठी. तर अ, दर्गा दायरा येथून प्रभाग क्रमांक चारसाठी एक नवा चेहरा सर्व दर्गा दायऱ्यांच्या मंडळींकडनं एक असं सोफियान याला एक अ, सोफियान यांच्या घरातून एक महिला उमेदवार साठी आपण अ, सोफियान याला दर्गा दायऱ्याकडनं रिप्रेझेंट करत आहोत.
Bureau report, Youth Media, Ahilyanagar.